ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ तालुक्यातील पतसंस्थांनी राज्य शासनाने जारी केलेल्या अंशदानास केला विरोध. ग्रामीण भागातील आर्थिक कणा म्हणून पतसंस्थांकडे पाहिलं जातं, परंतु सध्या पतसंस्था व्यवस्थितरित्या चालवण्यासाठी प्रचंड चढाओढ चालू असताना राज्य शासनाने अंशदान सर्व पतसंस्थांसाठी लागू केल्याने सहकार क्षेत्रात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. राज्य शासनाने नुकताच अंशदान पतसंस्थांना लागू केल्याने शिरोळ तालुक्यातील जवळपास एकशे दहाहून अधिक पतसंस्थांनी अंशदानास विरोध केल्याबाबत ठराव करून सहाय्यक निबंधक कार्यालय शिरोळ येथे दिला.
शिरोळ तालुका पतसंस्था कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष रमेश कुमार मिठारे, हातकणंगले तालुका पतसंस्था कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुधाकर पिसे तसेच तालुक्यातील विविध पतसंस्थेचे सचिव प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये सहाय्यक निबंधक अनिल नादरे यांच्याकडे सदर ठराव ताब्यात देऊन अंशदानास विरोध केला. यावेळी शिरोळ तालुक्यातील जवळपास एकशे दहाहून अधिक पतसंस्थेचे प्रतिनिधी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, शिरोळ.